महापालिकेच्या राष्ट्रीयकृत बँकेतील सुमारे एकशे तीस कोटींच्या ठेवी खाजगी बँकेत ठेवण्यात आल्या आहेत यामागचे गौडबंगाल काय आहे या सर्व प्रश्नांची उत्तरं सांगलीकर जनतेला मिळावीत या आयुक्त शुभम गुप्ता यांनी लोक अदालत बोलवावी अशी मागणी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष संदीप टेंगले यांनी केली आहे ते म्हणाले महापालिकेच्या राष्ट्रीयकृत बँकेत सुरक्षित असलेल्या सुमारे एकशे तीस कोटी रुपयांच्या ठेवी काढून त्या खाजगी बँकामध्ये ठेवण्यात आल्या आहेत वास्तविक महापालिकेने यापूर्वी वसंतदा बँकेत ठेवलेल्या ठेवी सदरची बँक अवसायनात निघारानंतर बुडाल्या आहेत असे असताना पुन्हा महापालिकेच्या ठेवी बँकेतून काढून खाजगी बँकेत ठेवण्याचे धाडस प्रशासन का करत आहे एकशे तीस कोटींच्या ठेवीना काही खाजगी बँका जादा व्याजदर देणार असल्याने या ठेवी काढण्यात आल्याचे प्रशासनाचे म्हणणे मात्र व्याजासाठी मुदलाला मुकावे लागले तर असा सवाल टेंगले यांनी व्यक्त केला ठेवी काढण्याच्या टिप्पणीवर लेखाधिकारी स्वप्नील हिरुगडे मुख्य लेखाधिकारी अभिजित मेंगडे यांच्यासह आयुक्त शुभम गुप्ता यांची सही आहे मात्र लेखा विभागाचे प्रमुख उपायुक्त वैभव साबळे यांची मात्र यावर सही नाही यामागचे गौडबंगाल काय असा सवाल टेंगले यांनी केला आहे यावेळी शहराध्यक्ष दयानंद मलपे समी जमीर सनदी इम्रान आलासे युनुस ढालाईत सद्दाम मुल्ला शांतीनाथ पाटील प्रसाद खवाटे अक्षय सरगर सचिन माळी आदी उपस्थित होते महाराष्ट्र सांगली महापालिकेच्या आयुक्त आयुक्त व लेखा विभागाने नुकतेच राष्ट्रीयकृत बँकातनं ठेवी काढून खाजगी बँकात ठेवण्याचं जे एक उद्योग केला आहे त्या संदर्भात महाराष्ट्र निर्माण सेनानं काही माहिती मिळवली माहितीच्या माहिती मिळाल्यानंतर असं कळतं की एकशे तीस कोटीच्या ठेवी राष्ट्रीयकृत बँकात वर्ग गेलेले आहेत तर आमच्या आमची एक चा ज महाराष्ट्र नृनिर्माण सेना व सांगलीकर जनतेच्या मनात एक चार पाच प्रश्न निर्माण झाले आहेत की या ठेवी ठेवताना महापालिकेच्या आयुक्तांनी कशा जो शासन निर्णयाचा आधार घेतला आहे की खाजगी बँका हरकत नाही पण अशी कोणती आपत्ती आलती की अचानक ज्या ठेवी मुदतपूर्व मोडून खाजगी बँका ठेव करण्यात आल्या लेखा विभागाच्या लेखा विभागाच्या माहिती असता लेखा विभागाच्या अधिकाऱ्यांचे हा विरोध असताना लेखा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी जे लिपिक आहेत त्यांनी सरळ सरळ शेरा मारला होता की सुरक्षेच्या कारणास्तव या ज्या ठेवेत त्या राष्ट्रीयकृत बँकातच ठेवाव्यात असा त्यांनी अभिप्राय दिलेला असतानासुद्धा मुख्य लेखाधिकारी मे मेंढगे व आयुक्त शुभम गुप्ते गुप्ता यांनी ह्या ठेवी मग काय इकडे वर्ग गेल्या त्यांचा अभिप्राय का डावलला तर अशा अनेक असंख्य प्रश्न सांगलीकर जनतेच्या म्हणत आहेत कारण की सांगलीकर जनतेला पूर्वानुभव आहे की एका खाजगी बँकेत अशाच आपल्या काही वर्षापूर्वी ठेवी ठेवल्या होत्या तेहतीस कोटीच्या ज्या आमच्या बुडलेले आहेत ते, ते सांगलीकर जनतेच्या घरात न आलेला पैसा होता तो बुडला आहे आता परत त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आमच्या या मनात ज्या शंका निर्माण झाल्या त्या शंकेचं निरसन माननीय आयुक्त व लेखा विभागानं करावं यासाठी आमची प्रमुख मागणी आहे की सांगलीच्या बापलेखा आयुक्तांनी लोक अदालत घ्यावी जेणेकरून सांगलीकर जनता व सर्व पक्ष सर्व पक्ष जे आहेत की ज्यांच्या मनात या शंका निर्माण झाल्यात या शंकेचं एकदाच निरसन होईल हे वादग्रस्त ज्या आयुक्तांवर गेल्या पंधरा वीस दिवसात आम्ही पेपर बातम्या वाचतो आहे की त्यांनी पूर्व जे पदभार जिथं चंद्रपूर जिल्ह्यात होता तिथं त्यांच्या जे आरोप झालेत असेच आरोप झालेत तर सांगलीच्या जनतेच्या मनात या मना शंका निर्माण होत तर सा आयुक्तांनी आपण कसे पारदर्शक आहोत त्यांचा निर्णय घेतलेला कसा योग्य आहे याचा सांगली जनतेच्या समोर खुलासा करण्यासाठी त्यांनी लोक अदालत घ्यावी ही आमची प्रमुख मागणी आहे जर प या पंधरा दिवसात जर त्यांनी लोक अदालत नाही घेतली तर आम्हाला पुढील आमची व्यूहरचना आम्ही बैठक घेऊन ठरू